नमस्कार, sonali's kitchen and ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने भरल्या वांग्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात ही भाजी तयार होते आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तर इथं मी पावशेर एवढी अशी छोट्या साईजची वांगी बघून घेतलेली आहेत. तर भरलं वांगं म्हणलं तर एकदम छोटी अशी वांगी, गावरान अशी वांगी बघून घ्यायची असतात, जेणेकरून छान अशी तुमची भाजी होते, टेस्ट पण अप्रतिम लागते. आता इथं अशा प्रकारचे मी छोटी वांगी घेतलेली आहेत. आता जो आपल्याला देठाचा भाग असतो तो अर्धा कट करायचा आहे, संपूर्ण कट करायचा नाही. देठामध्ये चव असते, त्याच्यामुळे देठ घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे जो काट्याचा भाग असतो ना तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर जेवढे पण काटे असतील तेवढे संपूर्णतः मी काढून टाकते आणि अर्धा देठ काढून असं मधून नंतर आपल्याला 4 भाग करायचे आहेत. तर तुम्हाला किती करायचे आहेत त्याच्यानुसार तुम्ही असे करू शकता. जर किडके वगैरे असतील तर तुम्ही जास्त असे कट करून बघू शकता. तर बघू शकता एकदम छान असे कोवळे असे हे वांगे आहेत. तर कोवळी बघूनच घ्यायचे आहेत, पटकन असं शिजलं पण जातं आपलं वांगं. तर बघू शकता अशा प्रकारे तर मी कट करून घेतलेलं आहे आणि खूप छान असे वांगे आहेत. तर चला संपूर्ण आता हे वांगे आहेत ना मी कट करून घेते आणि आपल्याला जेव्हा वांगे कट करतो ना तेव्हा लगेच आपल्याला अशा प्रकारचे पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. संपूर्ण वांगी कट करून झाल्यावर अशा प्रकारे मी पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहे, जेणेकरून काळं पडत नाही वांगं. आता वांगे आपण पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहे. आता मसाला काय लागत आहे ते बघूया. तर आता त्यासाठी इथं मी सुकाच मसाला म्हणजे आपल्याला जो भाजणार नाही, तर अशा प्रकारे इथं मी छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. जर आपल्याला इथं भाजायचं नाही तर अशा प्रकारचे कच्चंच आपल्याला वाटण आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर आता इथं मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला जिन्नस आहे ते घालून घ्यायचे आहे. तर इथं मी खोबरं खिसून घेतलेलं आहे. खोबरं खिसून घेतलं म्हणजे काय होतं, पटकन असं बारीक होतं आणि जे तुकडे असतात ना ते सुद्धा राहत नाहीत, त्याच्यामुळे शक्य असेल तर खिसूनच घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला इथं आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला इथं वाटत असेल खोबरं भाजून असं घालावं तर भाजून घेतलं तरी चालेल, पण जेव्हा आपण वाटण परततो ना त्यावेळेस आपल्याला भाजून घ्यायची काही गरज पडत नाही. आता इथं कोथिंबीर मी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. तर <clears throat> आता इथं आपल्याला झाकण लावून छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण हे बारीक करतो ना त्यावेळेस एकसारखं असं सगळ्या मसाल्याला मीठ लागतं, त्याच्यामुळे भाजीला पण छान अशी टेस्ट येते आणि जास्त पण असं मीठ मग नंतर घालायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे इथं मी संपूर्ण जे वाटण आहे ते वाटून घेतलेलं आहे. आता काय आपण ह्याच्यात सुके मसाले घालणार आहोत. हळद मी अर्धा चमचा घातलेले आहे. आता हे तर तुम्ही म्हणसाल की ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्येच का घालते, तर तुम्हाला पुढं मी सांगेनच 2 चमचे मी धना पावडर घेतलेले आहे. तर मसाले पण आपल्याला मोजकेच घालायचे आहेत, जास्त कुठले स्पायसी असे मसाले घालायचे नाहीत. आणि इथं मी मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे. तर ही मिरची पावडर मी कलरसाठी घातलेली आहे. आणि जे आपलं घरचं काळं तिखट असतं मी ती 2 चमचे घातलेलं आहे. तर तिखट झणझणीत आपल्याला इथं हे वांगं आहे ते करायचं आहे. इथं मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर गरम मसालाच आपल्याला घालायचा आहे, जास्त कुठले मसाले घालू नका. आता परत आपल्याला पुन्हा झाकण लावून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, मसाला पण आपला त्या जे आपण वाटण बनवलं होतं ना त्याला असा एकसारखा लागतो आणि नंतर मिक्स करायची काही गरज पडत नाही. आता ह्याच्यामध्येच आपण दाण्याचा कूट घालणार आहे. तर इथं मी पहिलाच करून ठेवलेला होता. तर इथं मी 3 मोठे चमचे एवढं दाण्याचा कूट घातलेला आहे. भाजून असं दाण्याचा कूट केलेला आहे. तर भाजूनच घाला, कच्चे घालू नका. कच्चं घातलं तर वेगळीच टेस्ट येते. जेव्हा आपण खारं वांगं बनवतो ना तर त्याला कच्चा घालायचा असतो. आता इथं परत आपल्याला फक्त असं प्लस मोडवर फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करू नका. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी प्लस मोडवर फिरून छान असं हे वाटण मिक्स करून घेतलेलं आहे. नाही इथं आपण पाणी घातलेलं आहे, नाही तेल घातलेलं आहे, तरी मस्त असा एक गोळा असा त्या वाटणाचा झालेला आहे. तर बघू शकता खूप छान असं आपलं हे वाटण आता जे मिश्रण आहे मसाला आता एकदम असा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा मसाला जर करून ठेवला ना फ्रीजमध्ये तर रोजच्या तुम्ही भाजीला सुद्धा हे असं टाकू शकता. खूप छान अशी भाजी होते. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे, एकदम असं तेलकट असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता असं वांगे घ्यायचे आहे आणि वांग्याच्या अशा मधोमध आपण जे चिरलेलं असतं ना त्याच्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं दाबून असं भरायचं आहे, जेणेकरून नंतर सुटणार नाही. आणि अशा प्रकारे असं दाबून घ्यायचं आहे. तर बघू शकता. तर चला मी आता सगळ्याच असं वांग्यामध्ये संपूर्ण असा मसाला आहे तो भरून घेते. संपूर्ण वांग्यामध्ये मसाला आहे तो भरून झालेला आहे, थोडा शिल्लक राहिलेला आहे. आता इथं आपण ह्या भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 पळी एवढं तेल घालायचं आहे. तर इथं आपण रस्सा करणार नाही, सुक्कं असं हे वांग मसाला बनवणार आहे. त्याच्यामुळे तेलाचे प्रमाण तुम्ही जास्त घातले तरी चालेल, कमी घातले तरी चालेल, पण इथं मी 3 पळी एवढं हे तेल आहे ते घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला जे वांगे घेतलेले होते भरून ते घालून घ्यायचे आहेत. तर इथं आपण जिरा आधीच घातलं होतं, त्याच्यामुळे फोडणीत जिरे नाही घातलं तरी चालेल. आता इथं आपल्याला हे तेलामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हे वांगे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला गॅसची फ्लेम कमीच करायची आहे, नाहीतर जो मसाला आहे तो जळून शकतो, कारण आपण इथं पाण्याचा वापर केलेला नाही. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅस करून 2 ते 3 मिनिटांसाठी वांग्याचा कलर बदलेपर्यंत इथं हे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, तर तुम्ही इथं अशा प्रकारे सुद्धा फक्त कमी गॅसवर बिना तेलासुद्धा असे वाफलून घेऊ शकता. पण काय होतं, पाणी टाकलं ना छान असे आपले वांगे पण शिजले जातात. तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं हे वाफून झालेले आहेत. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. मस्त असा हा मसाल्याचा सुगंध असा वास सुटलेला आहे, खूप छान असा वास येत आहे. आता इथं मी थोडंसं मीठ घालून घेते. तर मगाशी आपण मसाल्यामध्ये थोडंसं घातलं होतं, आता वरून थोडंसं घालायचं आहे, जेणेकरून वरूनसुद्धा खूप सगळीकडे असे मीठ लागलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला वरूनसुद्धा घालायचं आहे. आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारचे वांग्याला असे डाग पडलेले आहेत, छान असे परतलेले आहेत आता हे वांगे.
इथं वांगे चांगले परतून झाले की आपल्याला 2 मिनिटांसाठी परत हे झाकून ठेवायचं आहे. तर पाणी न घालता 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो छान असा परतला जातो. 2 मिनिटांसाठी हे वांगे आहे ते छान असे वाफवून घेतलेले आहेत. तर मसाला पण छान असा आपल्याला परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर पाणी इथं जास्त वापरायचं नाही. इथं मी एकच ग्लास एवढं हे पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता एवढंच आपल्याला पाणी पुरेसं आहे. आता इथं पाणी घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला उकळी आल्याच्या नंतर हे झाकून ठेवून आपल्याला परत हे वांगं आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त ठेवू शकता. आता इथं मी गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि उकळीची वाट बघून द्यायची आहे. आता इथं आपल्याला हे वांगं परत झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर चला आता शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. 15 ते 20 मिनटं झाली आणि आपलं वांगं बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे, छान असं शिजलेलं आहे. तर इथं मी आधीमध्ये दाखवलेलं नाही कारण एकदमच असं शिजवूनच तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता मसाला बघू शकता तुम्ही एकदम असं मस्त असं तेल पण त्याला सुटलेलं आहे आणि पूर्ण इथं पाणी आहे ते पूर्ण आटवून घेतलेलं आहे आणि आपला वांगं पण खूप छान असं शिजलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. जसं लग्नामध्ये मसाला वांगं असतं ना तशा प्रकारचं आपलं हे वांगं आहे ते तयार झालेलं आहे. झटपट आपलं इथं हे मसाला वांगं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.